Petrol plus C N G Freedom one twenty five Bajaj कंपनीकडे येणारी सी एन जी बाईक. या गाडीमध्ये कलर ऑप्शन जे ते पाच कलर ऑप्शन तुम्हाला मिळून जातात. ब्लॅक, व्हाईट, रेड, ग्रे आणि ब्ल्यू असे एकूण पाच कलर ऑप्शनमध्ये ही गाडी जी ते अवेलेबल आहे टेस्ट ड्राईव्हसाठी. समोर तुम्हाला एल ई डी मिळून जातात. फाय स्पीड गिअरबॉक्स जो आहे तो इथे देणार आहे. लॉंग सीट जे ते तुम्हाला मिळून जातं. मागचा टायर साईज जो आहे तो मोठ्या साईजचा मिळून जातो. साईज इंडिकेशन देण्यात आलेले. त्याचबरोबर स्पीडोमीटर जो आहे तो डिजिटल मिळून जातो. इथे तुम्ही फ्युएल गेज, डिजिटल स्पीड, न्यूट्रलचं इंडिकेटर, ॲव्हरेज फ्युएल इकॉनॉमी तुम्हाला इथे मिळते आणि वॉर्निंग इंडिकेटर जे तुम्हाला वरच्या साईडला इथे मिळून जातं. डिजिटल स्पीडोमीटर असल्यामुळे हे देखील चांगलं आहे. आणि इथे पेट्रोलवर C N G, C N जीवर पेट्रोलची स्विच देखील तुम्ही या साईडला इथे करू शकता. त्याचबरोबर पेट्रोल फिल करायचं असेल, दोन लिटरचा पेट्रोलचा फ्युएल टँक मिळून जातो आणि C N G tank capacity जी आहे दोन के जीची सी एन जी गॅस जो आहे तुम्ही इथनं फिल करू शकता. त्यासोबतच इंजिनचं बघितलं तर एकशे पंचवीस सीसीचं फोर स्ट्रोक एअरकूल्ड इंजिन तुम्हाला इथे मिळून जातं, जे की मॅक्झिमम पॉवर प्रोड्यूस करतं नऊ पॉईंट पाच पी एसची आठ हजार आर पी एमपर्यंत. टॉर्क जो आहे तो पॉईंट सात न्यूटन मीटर इतका जनरेट करतो पाच हजार आर पी एमपर्यंत. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की.